विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी, दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, पेपर क्रमांक एक, प्रथम भाषा गणित. या प्रथम भाषा गणित या प्रश्नपत्रिकेची अंतिम उत्तरसूची या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या वेबसाईटवर या ठिकाणी ही अंतिम उत्तरसूची प्रसिद्ध झालेली आहे. पहा, प्रश्न क्रमांक, संच प्रकार आणि उत्तराचा पर्याय या पद्धतीने या ठिकाणी आपल्या जर प्रश्नपत्रिका ए संच असेल तर त्याचीही उत्तरं, बी संच असतील तर त्याची उत्तरं, सी संच असेल तर त्याची उत्तरं आणि डी संच असेल तर त्याची उत्तरं, असे प्रश्न क्रमांकानुसार उत्तरं त्या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. त्याच्यामुळे आपण यामध्ये जर तुम्हाला ही अंतरिम अंतरिम अं उत्तरसूची डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ही अंतिम उत्तरसूची डाउनलोड करा आणि आपल्या मुलाला, आपल्या विद्यार्थ्याला किती मार्क मिळतात हे याच्यावरून लगेच समजणार आहे. अत्यंत चांगल्या प्रकारची म्हणजे या ठिकाणी सुविधा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेने करून दिलेली आहे की आता तुम्ही तुमचे जे मार्क आहेत, म्हणजे या ठिकाणी या अगोदर तुम्ही इतर व्हिडिओ पाहून, म्हणजे यूट्यूबचे व्हिडिओ पाहून आपण काय केलं असेल, आपले उत्तर किती बरोबर आहेत याची खात्री केली असेल, परंतु ही अत्यंत वस्तुनिष्ठ अशी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची उत्तरसूची आलेली आहे. त्यामुळं नक्कीच विद्यार्थ्यांनी किंवा शिक्षकांनी त्यांच्या या ठिकाणी या उत्तरसूचीचा उपयोग करून विद्यार्थ्याला आपल्या किती मार्क मिळतात हे जाणून घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी ह्या उत्तरसूचीचा उपयोग करावा. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.